महायुतीच्या जागा वाटपात धाराशिव मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं अस्वस्थ झालेल्या शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी ठाण मांडत शक्तिप्रदर्शन केलं. धाराशिवची जागा शिवसेनेलाच मिळावी असा आग्रह त्यांनी धरला असून रात्री उशिरापर्यंत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबले होते. धाराशिव मतदारसंघातून 2019ला शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे निवडून आले. परंतु शिवसेनेतील बंडानंतर राजकीय समीकरणं बदलली असून ओमराजे निंबाळकर यांनी उद्धव ठाकरे यांनाच साथ दिली आहे. त्यामुळे शिंदेंच्या सेनेकडून त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याची तयारी केली जात होती. तसंच महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेनेला मिळावी असा आग्रह शिंदेंच्या सेनेचे मंत्री पालकमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी धरलाय. परंतु महायुतीच्या जागा वाटपात धाराशिव मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं ते अस्वस्थ झालेत. त्यातूनच धनंजय सावंत यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं सोमवारी रात्री ठाण्यात दाखल झाले असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी परिसरात ठाण मांडत शक्तिप्रदर्शन केलं. धाराशिवची जागा शिवसेनेलाच मिळावी असा आग्रह त्यांनी धरला असून रात्री उशिरापर्यंत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबले. मुख्यमंत्री शिंदे हे आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा धनंजय सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे.
मला माहीत नाही. मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय, कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलोय ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलोय आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्या पुढे आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना. तुम्ही जर असे एकदम AK-47 घेऊन जर असे प्रश्न विचारले तर काय
काय वाटतंय शिंदे
राष्ट्रवादी
सांगणार ना?
काय वाटतंय शिंदे साहेब सकाळ
महायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये, जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहात? राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाहीये का राष्ट्रवादी?
महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आले, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. आम्ही या ठिकाणी फक्त आमचा हक्क आहे, कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला.
काय वाटतंय शिंदे साहेबांकडचं काय
न्याय मिळेल तुम्हाला? न्याय मिळेल वाटतंय?
100% 100% मिळेल, का नाही मिळणार? शिंदे साहेब काम करणाऱ्याला न्याय देतात, त्याच्यामुळे 100% न्याय.
Okay, bus, thank you.
Okay, thank you.